शंका असते की माझ्या मणक्यातली गादी सरकली आहे का? पाठदुखी म्हणजे Bed rest, वारंवार पेन किलर घेण्याचे दुष्परिणाम खूप आहेत. हे मुद्दे फार महत्त्वाचे. नमस्कार, मी डॉक्टर रविराज शिंदे, Mhaishalkar Shinde Hospital, सांगली या ठिकाणी ऑर्थोपेडिक सर्जन म्हणून कार्यरत आहे. मित्रांनो, अगदी दहापैकी आठ रुग्णांना कधी ना कधीतरी जीवनामध्ये पाठदुखीचा त्रास होतोच. माझ्या दैनंदिन ओ पी डीमध्ये मी बघणाऱ्या रुग्णांपैकी पन्नास टक्केहून अधिक रुग्ण हे पाठदुखीनं माझ्याकडे येतात. मित्रांनो, पाठदुखी या अत्यंत गंभीर समस्येवरती आपण अगदी सोप्या भाषेत संपूर्ण उपाय या व्हिडिओमध्ये डिस्कस करणार आहोत. तेव्हा माझी तुम्हाला सगळ्यांना विनंती आहे की तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. सगळ्याच रुग्णांची हीच शंका असते की माझ्या मणक्यातली गादी सरकली आहे का, म्हणजे किंवा मणक्यातली डिस्क सरकली आहे का. हा एक कॉमन गैरसमज आहे की पाठदुखी म्हणजे मणक्यातली गादी सरकली. मित्रांनो, नव्वद टक्के रुग्णांच्या मध्ये पाठदुखी ही केवळ स्नायूंमधील तणाव किंवा चुकीची जीवनशैली किंवा चुकीच्या वजन उचलण्यामुळे पडणारे पाठीच्या मणक्यावरती एक्स्ट्रा ताण ह्याच्यामुळं होतं. खूप कमी लोकांच्या मध्ये, अगदी पाच टक्के लोकांच्या मध्ये पाठदुखी ही डिस्क सरकल्याशी संबंधित असते. जेव्हा डिस्क सरकल्याशी पाठदुखी संबंधित असते अशा वेळेला खोकल्यावर अथवा शिंकल्यावर पाठदुखी अचानक वाढते, पायाला झुंझुण्या येतात किंवा दुखणे पायामध्ये सरकायला लागते. अशा वेळेला रुग्णांनी लक्षात घ्यावं की त्यांना डिस्क सरकल्याची पाठदुखी असू शकेल. हा अगदी जुन्या काळातला सल्ला आहे, पाठदुखी म्हणजे Bed rest. मी तुम्हाला नक्की सांगतो की असं नाही आहे. उलट थोडं चालणं, हलकं स्ट्रेचिंग, फिजिओथेरपी याने पाठदुखी टाळण्यासाठी अथवा पाठदुखीतून बरे होण्याला खूप मदत होते. त्यामुळे ज्यांना पाठदुखी आहे त्यांनी Bed rest घेऊ नका, तर थोडं चाला, हलकी फिजिओथेरपी करा, ते तुमच्यासाठी अधिक उत्तम आहे. अगदीच मी हे खूप ऑब्झर्व केलेलं आहे की जेव्हा रुग्ण माझ्याकडे येतो त्याच्या आधी त्यांनी खूप पेन किलर्स ट्राय केलेले असतात. बघा, पाठदुखीचं नेमकं कारण काय आहे, म्हणजे ती स्नायूंमधील तणावामुळे आलेली आहे अथवा फॅसेटल जॉईंटमधल्या एखाद्या झालेल्या छोट्याशा त्रासामुळे आलेली आहे किंवा डिस्क सरकल्यामुळे आले आहे, ह्या याच्यावर पाठदुखीचे उपचार बदलतात. वारंवार पेन किलर घेण्याचे दुष्परिणाम खूप आहेत, जसे त्यांचे लिव्हरवरती अथवा किडनीवरती दुष्परिणाम होऊ शकतात. त्यामुळे नुसतं पेन किलर घेण्यापेक्षा तुमच्या ऑर्थोपेडिक सर्जनचा सल्ला घ्या. पेन किलरच्या बरोबरीनंच हलका व्यायाम, फिजिओथेरपी आणि जीवनशैलीमधला बदल हा पाठदुखी टाळण्याकरता अत्यंत गरजेचा आहे.
मित्रांनो, हा खूप कॉमन गैरसमज आहे की एकदा पाठदुखी लागली की ते कायमस्वरूपी चिटकते, पण नक्कीच असं नाहीये. पाठदुखी का आहे हे समजून घेणं, त्याचं शास्त्रोक्त विश्लेषण करून घेणं हे फार गरजेचं आहे. जर का तुम्ही त्याचं शास्त्रोक्त विश्लेषण करून घेतलं, योग्य त्या तज्ज्ञांचा सल्ला घेतला तर पाठदुखीवर मात करणं नक्कीच शक्य आहे. त्यासाठी आपले कोर मसल म्हणजे पाठीचे आणि पोटाचे स्नायू बळकट करण्याचे व्यायाम, योग्य ते स्ट्रेचिंग आणि जीवनशैलीतला बदल हे मुद्दे फार महत्त्वाचे आहेत. अगदी योग्य आहे की आजकालच्या तरुण वर्गामध्ये मोबाईलचा वापर प्रचंड मोठ्या प्रमाणात वाढला आहे. जेव्हा केव्हा बघाल तेव्हा सर्वजण सोशल मीडियामध्ये किंवा अन्य कारणाने मोबाईलमध्ये बुडलेले आहेत. त्याच्यामुळे मानेवर आणि पाठीवर विचित्र ताण येतो आणि त्याचप्रमाणे लॅपटॉपचा अथवा कॉम्प्युटरचा वापर करताना बसण्याची अयोग्य पद्धत हे पाठ आणि कंबरदुखीचं, त्याचप्रमाणे मानदुखीचे सगळ्यात प्रमुख कारण आहे आत्ताच. पहा, नेहमी करण्याच्या व्यायामामध्ये वीस ते तीस मिनिटं चालणे हा सगळ्यात बेसिक व्यायाम आहे. याने तुमच्या पाठीचे आणि पोटाचे स्नायू कार्यरत राहतात, ज्याला आपण कोर मसल्स म्हणतो. पण ज्या रुग्णांच्यामध्ये पाठदुखी आहे त्यांच्यासाठी स्विमिंग म्हणजे जलतरण हा एक अतिशय उत्कृष्ट व्यायाम आहे. नेहमी करण्याच्या व्यायामामध्ये ज्यांना शक्य आहे त्यांनी जलतरण करा, अगदी ज्यांना शक्य नाही त्यांनी किमान वीस ते तीस मिनिटं चालणे हा व्यायाम अतिशय गरजेचा आहे. मी तुम्हाला अगदी खरं सांगतो, माझ्याकडे जेव्हा रुग्ण येतात तेव्हा सगळ्यांना अगदी असं वाटतं की आता डॉक्टरांकडे गेलं म्हणजे ऑपरेशन करावं लागेल. मित्रांनो, अगदी असं अजिबात नाही आहे. पाच टक्क्याहून कमी रुग्णांच्यामध्ये पाठदुखीसाठी शस्त्रक्रिया करण्याची गरज भासते. पहा, जेव्हा डॉक्टर मला पायात चप्पल पकडता येत नाहीये किंवा माझे पाय सुंद पडतायत, माझ्या पायामध्ये फार बर्निंग सेन्सेशन म्हणजे जळजळल्यासारखं होतंय किंवा मला लघवी थांबवता येत नाहीये, अशा कंडिशनमध्ये जेव्हा रुग्ण माझ्याकडे येतात तेव्हा त्यांचा एम आर आय करून गरज असल्यास त्यांची शस्त्रक्रिया करावी लागते. पण हे प्रमाण अगदी नगण्य आहे. त्यामुळे तुम्हाला छोटीशी पाठदुखी आहे आणि तुम्हाला शस्त्रक्रिया करावी लागेल हे होण्याची शक्यता फार कमी आहे. त्यामुळे न घाबरता तुमच्या ऑर्थोपेडिक सर्जनकडे जावा आणि योग्य तो पाठदुखीचं विश्लेषण करून घ्या आणि योग्य तो व्यायाम आणि उपचार करून घ्यायला घाबरू नका. आजकालच्या युगामध्ये असणारा पाठदुखी हा ऑर्थोपेडिकमधला सगळ्यात मोठा प्रॉब्लेम आहे आणि त्याचं मूळ हे आपल्या बदलत्या जीवनशैलीमध्ये आहे. योग्य ते जीवनशैली, रेग्युलर फिजिओथेरपी, स्ट्रेचिंग आणि कोर मसल्स म्हणजे पाठीचे आणि पोटाचे स्नायूंचा योग्य तो व्यायाम हा तुमच्या पाठदुखीवरती असणारा रामबाण उपाय आहे. तो तुम्ही रेग्युलर वापरा आणि ह्या जीवनशैलीशी निगडीत असणाऱ्या आजारावरती विजय मिळवूया.